नमस्कार. सुविधा मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन या चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. या उपक्रमातलं दुसरं पुस्तक आहे रवींद्र आवटी लिखित प्रकल्प व्यवस्थापनाचे तंत्र. आज सादर आहे यातलं पहिलं प्रकरण, ज्याचं शीर्षक आहे प्रकल्प व्यवस्थापन अर्थात project management. Project management is like juggling three balls, time, cost and quality. Jeff Ries या सुप्रसिद्ध व्यवस्थापन तज्ज्ञाचे हे उद्गार आहेत. त्याच्या मते प्रकल्प व्यवस्थापन सर्कशीतल्या तीन चेंडूंच्या कसरतीच्या खेळासमान आहे. कुठल्याही प्रोजेक्टमधले हे तीन चेंडू म्हणजे प्रकल्पाला लागणारा वेळ, प्रकल्पाचा खर्च आणि कामाची गुणवत्ता. सर्कशीत सादर होणाऱ्या त्या खेळाप्रमाणेच इथेही शिताफी, आवश्यकतेनुसार शीघ्र निर्णय घ्यायची क्षमता आणि आत्मनिश्चल वृत्ती हे तीन गुण आत्मसात करणं गरजेचं आहे. यासोबतच अनुभवातून शिकण्याची क्षमता असल्यास दुधात साखरच. अर्थात प्रकल्प व्यवस्थापन ही खूप अवघड गोष्ट आहे असा याचा अर्थ नाही. योग्य वेळी उपलब्ध संसाधने वापरण्यानेही बऱ्याचशा गोष्टी शक्य होऊन जातात. उदाहरणार्थ, मी चौगुले ग्रुप जॉईन केल्यानंतर माझ्याकडे नोकरीकरता अनेक होतकरू येऊन जात. मला जमेल तशी मी त्यांना मदत करत असे. त्यातल्या काही खरोखर लायक उमेदवारांचे बायोडेटा मी माझ्या रेफरन्स करताही ठेवत असे. यातील अनेक उमेदवारांना मी नंतर फिनोलेक्स, रिलायंस सारख्या कंपन्यांमध्ये योग्य ठिकाणी सामावून घेऊ शकलो. खरे तर प्रकल्प व्यवस्था, मानवी घटक असे शब्द वाचून प्रकल्प व्यवस्थापन हा काही भलताच अवघड प्रकार आहे असा कुणाचाही समज होईल, पण वस्तुस्थिती तशी नाही. अगदी आपल्या घरातील काही दैनंदिन गोष्टी प्रकल्प या सदरात मोडतात. दररोजचा स्वयंपाक हा तर घरातला महत्वाचा प्रकल्प. स्वयंपाक वेळेवर, पुरेसा आणि रुचकर होणे म्हणजेच हा प्रकल्प यशस्वी झाल्याची निशाणी. हा प्रकल्प राबविणारी घरातली स्त्री म्हणजे प्रकल्प व्यवस्थापक. अन्नपदार्थ शिजवताना, बनवताना ज्या अनेक प्रक्रिया एकाच वेळी कराव्या लागतात त्याला मल्टीटास्किंग असे म्हणतात. आणि स्वयंपाक बनवताना घरातल्या ज्या व्यक्ती नेमून दिलेली कामे करत असतात त्याला कामाची वाटणी म्हणजेच डिव्हिजन ऑफ लेबर म्हणतात. तर वरील उदाहरणावरून प्रकल्प व्यवस्थापन हा प्रकार समजायला सोपा असल्याचे एव्हाना तुमच्या लक्षात आले असेलच. थोडक्यात व्यवस्थापन म्हणजे योग्य नियोजन हे आपण लक्षात घ्यायला हवे. घरातील कामांचे नियोजन एकटी व्यक्ती करू शकते, परंतु व्यावसायिक पातळीवर जेव्हा मोठे प्रकल्प राबवायचे असतात तेव्हा अनेकांची मदत घ्यावी लागते. विविध विभागातील अनेक जण अशा प्रकल्पांवर कामे करत असतात.
स्वयंपाक करताना ज्याप्रमाणे घरातील स्त्रीला स्वयंपाक किती करायचा आहे, काय काय बनवायचे आहे, घरातील डाळ, भाज्या, पिठे इत्यादींची उपलब्धता, खाणाऱ्यांच्या आवडीनिवडी हे सर्व लक्षात घेऊन जेवण बनवावे लागते. हे ध्यानात घेतले की प्रकल्प व्यवस्थापनाची व्याख्या ढोबळ मानाने आपल्या लक्षात येईल. चालू अथवा येणाऱ्या प्रकल्पांसंदर्भात आपली उद्दिष्टे लक्षात घेऊन ती साध्य करण्याकरता आवश्यक साधने व त्यांची उपलब्धता तसेच लागणारा वेळ गृहीत धरून केलेले नियोजन व अंमलबजावणी म्हणजे प्रकल्प व्यवस्थापन किंवा प्रोजेक्ट मॅनेजमेंट. प्रकल्पात सहभागी असणाऱ्या प्रत्येकाला त्या त्या प्रकल्पाचे उद्देश माहिती असल्याची खात्री करून घेणे हे प्रकल्प व्यवस्थापनामधील महत्त्वाचे काम असते. कोणत्याही प्रकल्पाचे व्यवस्थापन महत्त्वाचे का मानतात? योग्य नियोजनाअभावी गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. प्रकल्पाचा भाग असलेल्या प्रत्येकाला आपण करावयाचे काम, त्याकरता लागणारा वेळ, कामगिरी पूर्ण करण्याकरता उपलब्ध साधनसामुग्री याबद्दल माहिती असणे आवश्यक असते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अडचणीच्या परिस्थितीत कोणाशी संपर्क साधायचा हे लक्षात ठेवणेही तितकेच महत्त्वाचे. कुठलाही प्रकल्प राबवताना ढोबळमानाने जी तयारी करायला लागते ती पुढील प्रमाणे. प्रकल्पाची उद्दिष्टे. एक, प्रत्यक्ष कृती आराखडा, सहभागींची नावे व प्रोजेक्टमधील भूमिका तसेच जबाबदारी. दोन, प्रकल्प सुरू होऊन पूर्णत्वाला जाईपर्यंतचा कालावधी तसेच अंतिम मुदत म्हणजे अंदाजे तारीख. तीन, अंदाजे खर्च. चार, अपेक्षित तसेच ऐनवेळी उद्भवणाऱ्या समस्यांना तोंड देण्याकरता आवश्यक सज्जतेचा आढावा व आर्थिक तरतूद, याला कंटिन्जन्सी प्लॅन म्हणजे आकस्मिक योजना म्हणतात. प्रकल्पांच्या विविध टप्प्यात कधीकधी अनपेक्षित गोष्टी घडत असतात. यासाठी विविध प्रकारे तरतूद करून ठेवल्यास समस्येवर सहज तोडगा निघू शकतो. रिलायन्सने दोन हजारच्या दशकाच्या पूर्वार्धात ज्या अभूतपूर्व वेगाने ओएफसी अर्थात ऑप्टिकल फायबर केबलचे जाळे देशभर उभारले त्याला तोड नाही. महाराष्ट्रापुरते बोलायचे झाल्यास ही क्रांती ज्या टीमने घडवली ती टीम आकाराला आणून तिचे नेतृत्व केल्याचा मला सार्थ अभिमान आहे. रिलायन्सच्या ओएफसी प्रोजेक्टचा उल्लेख एवढ्याकरताच केला की कंपनीच्या पद्धतीप्रमाणे प्रकल्प पूर्णत्वाची तारीख आधीच ठरलेली होती. सबब जो कालावधी होता त्यात सर्व कामे करण्याकरता होमवर्क करून आवश्यक त्या मनुष्यबळाकरता तसेच अंदाजे खर्च रकमेकरता मंजुरी मिळवली. यात प्रकल्प सुरू झाल्यानंतर येणाऱ्या अनुभवांनुसार कंटिन्जन्सी प्लॅनमध्ये आवश्यक ते बदल करत गेलो. सुरुवातीला काही समस्या अनपेक्षित होत्या. एके ठिकाणी ओएफसी करता खणलेल्या खड्ड्यात एकाचा बैल पडल्यामुळे त्याने नुकसान भरपाई मागितली. टीममध्ये वेगवेगळ्या टप्प्यांवर विविध कर्मचाऱ्यांना अधिकार दिलेले असताना असा पहिलाच प्रसंग घडल्यामुळे अशा वेळी अंतिम निर्णय कोणी व कसा घ्यायचा हे ठरवणे आमच्याकरता एक धडाच होता.
अशा प्रसंगातून चार गोष्टी शिकून कोणी निर्णय घेऊन कोणी अंमलबजावणी करायची हे ठरवणे शक्य झाले. एक गोष्ट मात्र नमूद करायलाच हवी की आपण कोणत्याही स्तरावर प्रकल्पाचा भाग बनलो की त्वरित निर्णय घ्यायची क्षमता हवी. आपण प्रोजेक्टचा भाग आहोत म्हणजे प्रोजेक्टचे यशापयश आपल्यावर अवलंबून आहे या गोष्टीचे भान राखायला हवे. धन्यवाद.